चंप्या, अरे चंप्या, काय रे, काऊन भुकायला विनाकारण? अबे मी एवढा टेन्शन मध्ये हाव आणि तू काय करायला रे? तुला कोणतं टेन्शन रे? अरे त्या पोरीवर मी लय प्रेम करतो र, तिला कसं सांगू, काहीतरी आयडिया दे र. काही फायदा होणार नाही. चंप्या, तू काऊन दुखून घेतोस र? अरे माकडावाने तोंडाच्या, तुला त्या पोरीनं किती वेळा धुतलं र? अरे म्हणून तर म्हणायलो काय करू. अरे तू तिला इसरून जाय, तुझ्यासारखा मित्र असला की दुश्मनाची गरजच पडत नाही. चंप्या, मी तुझ्याकडे मदत मागितली आणि तू असा रगेल बोलायलास, लाज तरी वाटते का तुला? तुला त्या शाळेतल्या मास्तराची पोरगी आवडली होती, कसं तुझ्या माग माग फिरलो होतो आम्ही र. विसरलास तू सगळं, आठवते दिवस. इथं काऊन पकडून आणलं रे तुम्हाला? अरे माग बघ तुया पोरगी हाय ना, ती मला लय आवडते. देवा, एवढी काळी डक पोरगी आवडली याला, याचं डोकं बिकं फिरलंय की काय? कशी वाटली रे तुला ती? लय सुंदर हाय ना, जणू अप्सराच. याला काय झाले, येड्यावाने काऊन करायला हे एवढं? एवढ्या काळ्या डक पोरीला हे अप्सरा म्हणायलय, याचा टेस्ट एवढा कव्हा बदलला? अरे काय झालं, काऊन बघायलास मयाकडं असा तू? देवा वाचव याला. अरे काय झालं, कामून बोलेना झाला, वरी खाली बघायला सगळीकडं? बरी हाय, तुला आवडली म्हणजे मी काय करू शकतो? बरी हाय म्हणजे तुला आवडली नाही का रे? एक विचारू का चंप्या तुला? बोल की रे, काय म्हणतो? अरे बोल की, तुला खरंच आवडली का रे ती? असं काऊन विचारायला? अरे म्हणजे छान आहे तशी ती, पण तुला आवडली का बस एवढंच विचारायलो र. अरे आवडली म्हणून तर तुला दाखवायला आणली. तुला आवडली की नाही सांग की र. तुला आवडली म्हणजे मला आवडून न आवडून काय फायदा? तिला माहित आहे का रे तू तिच्यावर लाईन मारायला असते? अरे आमचं बोलणं झालं एकदा. देवा, शाळा संपली आणि निकालही लागला का? बापा, तू तर लय पुढे गेलास. हो मग काय, चल वर्गामध्ये, घंटा वाजलाय. ए चला की रे वर्गामध्ये, घंटा वाजलाय. येते रे. एकटी हाय, विचारू का एकदा हिला चंप्या आवडते का म्हणून?
काय म्हणू की आपल्या फ्रेंडची लव्हर हाय म्हणजे आपली वहिनी झाली. वहिनीच म्हणतो. आहो वहिनी, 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 ऐका ना मी काय म्हणतो. काय र, काय म्हणलास? काही नाही. मग वहिनी वहिनी कोणाला बोंबलायलास र? चंप्या मोहा फ्रेंड आहे म्हणून वहिनी वहिनी म्हणायलो. बापो मेलो, मर कुत्र्या.
आणि त्या पोरीचं तू मार खाल्लास वय?
अरे हसू नको र, मग काहीतरी कर, तू व काहीच होत नाही.